सर्वांना शुभ सकाळ. मास्टर विशाल सर या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. महाराष्ट्र पोलीस भरती असू दे, वनरक्षक भरती असू दे, तलाठी भरती असू दे किंवा MPSC असू दे किंवा सरळ सेवेच्या माध्यमातून TCS असू दे किंवा IBPS असू दे, कोणतीही एक्झाम असू दे, तुमच्यापर्यंत आपला चॅनल गेले 5 ते 6 वर्ष अगदी प्रामाणिकपणे सगळेच्या सगळे अपडेट पूर्णपणे देत आलेला आहे. सो अतिशय महत्वाचा विषय आजचा की महाराष्ट्र पोलीस भरती 2025 साठी एकूण जागा किती असणार आहेत आणि आज जसं टेलिग्राम चॅनलवरती सांगितलेलं होतं की एकंदरीत सगळ्यात जास्त जागा कोणत्या जिल्ह्याला असणार आहेत आणि त्यातल्या सगळ्यात महत्वाच्या जागा म्हणजे शिपाई आणि त्याच पद्धतीने चालकच्या जागा आपल्यापर्यंत आलेल्या आहेत, त्या तुमच्यापर्यंत आता पोहोच करणार आहोत. आणि उरलेल्या अंदाजित जागा किती असतील याचं सुद्धा संपूर्ण मार्गदर्शन तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून आपण करणार आहोत. अजून एक अनाउन्समेंट करतोय अतिशय महत्वाची की महाराष्ट्र पोलीस भरती 2025 साठी एक नवीन टेलिग्राम चॅनल आपण ग्रुप जो आहे तो ओपन केलेला आहे. तुम्हाला जर चॅनल जॉईन करायचं असेल तर या व्हिडिओच्या शेवटी किंवा या व्हिडिओच्या खाली टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तिथे जाऊन लगेचच हा नवीन चॅनल आहे, नवीन टेलिग्राम ग्रुप आहे, तिथे जाऊन तुम्ही सगळेच्या सगळे जॉईन करून घ्यायचं, जेणेकरून तुम्हाला सगळीच्या सगळे अपडेट ही मोफत भेटत जाईल. अतिशय महत्वाचा ग्रुप आहे. आज सकाळीच तो तुमच्यापर्यंत ओपनिंग केलेला आहे. सो आपली लिंक टेलिग्राम चॅनलची त्या दुसऱ्या ग्रुपवरती टाकलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्यायचं आहे. सो आपल्याला आता या व्हिडिओच्या माध्यमातून काय बघायचं आहे बघा. सगळ्यात महत्वाचं म्हणजे पोलीस भरती 2025 साठी अतिशय महत्वाचे एक 6 घटक तुमच्यापर्यंत आता आपण पोहोच करणार आहोत. मग याच्यामध्ये एकूण जागा किती असणार आहेत 2025च्या पोलीस भरतीसाठी हे आपण बघणार आहोत. त्याच पद्धतीनं सर्वात जास्त जागा कोणत्या जिल्ह्यात असणार आहेत आणि जसं मगाशी बोललो तुम्हाला की या या जिल्ह्यामध्ये शिपाई आणि चालकच्या जागा ह्या किती आहेत रिक्त किंवा रिक्त जागा किती असणार आहेत आणि त्या पडणार किती, याचं सुद्धा तुम्हाला मार्गदर्शन या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण करणार आहोत. त्याच पद्धतीनं भरती कधी पडणार आहे, सर्वच्या सर्व विद्यार्थ्याचे प्रश्न होते की सर भरती कधी पडणार आहे, म्हणजे फिजिकल कधी होईल, लेखी कधी होईल, म्हणजे त्यांना एक अंदाजित टायमिंग येईल की एवढ्या पिरियडमध्ये आपल्याला आपली गती कशा पद्धतीने वाढवता येईल हे सुद्धा त्यांना हवं होतं. सो हे सुद्धा तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून आता आपण करणार आहोत. तर भरती कधी पडणार हा एक प्रश्न आहे. फिजिकलसाठी किती वेळ आहे जसं मगाशी बोललो त्या पद्धतीनं, लेखीसाठी सुद्धा किती वेळ आहे हे पण तुम्हाला मी सांगणार आहे. त्याच पद्धतीनं फिजिकल प्लस लेखीचा रेशो हा किती पटीने आहे किंवा रेशो कशा पद्धतीने असणार आहे याचं सुद्धा तुम्हाला मार्गदर्शन या व्हिडिओच्या माध्यमातून आता आपण करणार आहोत. सुरुवातीला एक विनंती करतोय, आपल्या या हक्काच्या चॅनलवरती नवीन असाल तर पटकन आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशीच मोफत इन्फॉर्मेशन तुम्हाला यापुढे म्हणजे भरती पडण्याच्या अगोदरपासून तळमळतोय ते भरतीच्या शेवटचा लास्ट दिवस जो जॉईनिंग असेल तिथपर्यंत तुम्हाला सांगत असतोय. त्यानंतर आंतरवर्ग बाह्यवर्ग म्हणजे काय असतं, आतमध्ये ट्रेनिंग कशा पद्धतीने असतं, तिकडून आल्यानंतर असे कोणते प्रोसेस आहे जेणेकरून तुम्हाला जॉईनिंग केल्यानंतर खूप खूप मार्गदर्शन होणार आहे, याचं संपूर्ण मार्गदर्शन तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून मिळतंय. तर पटकन आपला हा चॅनल सबस्क्राईब करून घ्यायचा आहे.
तर येऊयात आपण आपल्या मुद्द्यावरती. पोलीस भरती 2025 साठी एकूण जागा किती असणार आहेत? जसे की रिसेंटली ज्या अपडेट आलेले होते त्याच्यावरून आपण सांगतोय की एकंदरीत महाराष्ट्र पोलीस भरती जी नवीन आहे, जी अपकमिंग आहे, तिची जी जागा आहे त्यात जरा कमीत कमी 13,000+ जागा या असणार आहेत, लक्षात ठेवायचं. 13,000 समथिंग जागा या नवीन पोलीस भरतीसाठी असणार आहेत. जसे की फडणवीस यांनी जे की अधिवेशन चालू होतं त्या अधिवेशनामध्ये त्यांनी अनाउन्समेंटच केलेली होती की पाठीमागे आम्ही एवढे भरती केलेली होती 38,000 39,000 समथिंग, आणि आता आम्ही ह्या नवीन पोलीस भरतीसाठी 13,000+ जागेचा प्रस्ताव दिलेला आहे आणि तेवढ्याच जागा आम्ही पाडणार आहोत. म्हणजे 13,600 समथिंग जागा होत्या, सो आपण 13,000+ जागा आता पकडणार आहोत. सो एकंदरीत एकूण जागा किती असणार आहेत? तर 13,000 जागा या असणार आहेत. दुसरा विषय खूप महत्वाचा आहे की सर्वात जास्त जागा ह्या कोणत्या जिल्ह्यामध्ये असणार आहेत, विथ प्रूफ तुम्हाला मी सांगतोय. तर सर्वात जास्त जागेचा घटक इथे घेतलाय, हा कंटिन्यू आपण इथे केलाय, लक्षात ठेवा. तर सर्वात जास्त जागा आपण बघणार आहोत. शिपाई आणि चालकच्या आपल्या हाती लागलेले आहेत ते तुम्हाला मी सांगणार, लक्षात ठेवा. तर आरटीआयच्या माध्यमातून अतिशय महत्वाचा रिप्लाय आलाय. तर मुंबई पोलीस दलातील एकूण रिक्त पदे विचारलेले होते. पोलीस शिपाई, पोलीस वाहन चालक आणि पोलीस बॅट्समनसाठी आपण विचारलं होतं, पण त्यांनी दोनच जागेच्या रिक्त जागा त्या दिलेल्या आहेत, लक्षात ठेवा. आणि ही माहिती जी आहे ही माहिती 31 डिसेंबर 2024 पर्यंतची आहे आणि याच्यामध्ये अजून सुद्धा वाढ होणार हे मात्र नक्कीच. याच्यामध्ये बघा तर 31/12/2024 रोजी संख्याबळाची माहिती त्यांनी दिलेली आहे. एकूण किती मंजूर आहेत विचारले, एकूण किती मंजूर पदे आहेत हे पण सांगितलेलं आहे. तर 40,623 आणि एकूण किती पदे रिक्त आहेत तर 4,842. म्हणजे रिक्त जागा जी पोलीस भरती पाडली जाते, जी पदोन्नती असेल, बदली असेल किंवा मयत असेल किंवा त्याच पद्धतीनं अनुकंप तत्वावरती लागतात. सो अशा पद्धतीनं एकंदरीत रिक्त जागा आहेत त्या म्हणजे 4,842, 4,842 जागा असणार आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे सर्वात जास्त जागा कोणत्या जिल्ह्यात असणार आहेत ते म्हणजे सीपी मुंबईला. कुठे असणार आहेत? सीपी मुंबईला या सर्वात जास्त जागा असणार आहेत, लक्षात ठेवायचं. तर बघा 4,842 जागा ह्या मुंबईसाठी असणार आहेत. हे झालं शिपायाचं. त्याच पद्धतीनं चालकच्या किती जागा आहेत तर बघा 31/12/2024 रोजीची संख्याबळाची माहिती. अतिशय महत्वाचं म्हणजे सगळे न वाचता फक्त जे महत्वाचे आहेत तेच घटक तुमच्यापर्यंत आता आपण पोहोच करणार आहोत. तर एकूण किती पदे मंजूर आहेत तर बघा 3,925 आणि एकूण किती पदे रिक्त आहेत तर 787. म्हणजे जे की जागा पडतील त्या 787च्या दरम्यान जागा या रिक्त आहेत, लक्षात ठेवायचं. म्हणजे दोन घटक आले आपल्याला सीपी मुंबईचे 4,842 आणि 787. हे होतं 31/12/2024 पर्यंत आणि आता यानंतर 6-7 महिने आता पूर्ण होलेले आहेत. सो जागा या बघा रिक्त जागा प्लस संभाव्य रिक्त जागा अशा पद्धतीच्या जागा पडत असतात. सो हे 31/12 पर्यंत आहे, लक्षात ठेवा. 31/12/2024 पर्यंतच्या ह्या जागा आहेत, लक्षात ठेवा. 2024 पर्यंतच्या या जागा असणार आहेत. सो चालकला तुम्ही सांगितलं, शिपायाला पण सांगितलं. कारागृहाची माहिती अजून बाहेर आलेली नाहीये, बॅट्समनची नाही आहे, SRPF ची नाही आहे, तरी सुद्धा मोठ्या प्रमाणात ह्या भरती पडतील, ह्या घटकातील सुद्धा मोठ्या प्रमाणात जागा पडतील. याची इन्फॉर्मेशन आपल्याला 2 ते 3 दिवसामध्ये काढून कारागृहाचे किती असणार आहे, SRPF चे किती असणार हे पण तुम्हाला मी सांगतोय. बॅट्समनच्या जागा या कमी प्रमाणात असणार, लक्षात ठेवायचं. जास्त प्रमाणात बॅट्समनच्या जागा नसणार आहेत.
समजलं? सो कारागृह आणि SRPF या दोघांची कंपॅरिझन जर केली तरी बॅट्समनच्या जागा हे कमी असणार आहेत, त्याच्यापेक्षा जागा जास्त या SRPF ला असतील आणि जास्त जागा ह्या SRPF ला असतील आणि ह्या मिड प्रमाणात असतील, लक्षात ठेवायचं. कारागृहाची जी असतील जागा ह्या मिड प्रमाणात असणार आहेत. एकंदरीत CP मुंबईला ह्या जागेचं विश्लेषण तुम्हाला मी केलेलं आहे. हे आहे RTIच्या माध्यमातून CP मुंबईच्या पोलीस भरतीसाठी पोलीस शिपाईसाठी 4842 जागा आणि त्याच पद्धतीने पोलीस शिपाई चालकसाठी 784 ते 787 जागापर्यंत या जागा असणार, लक्षात ठेवायचं. आता एक माहिती खूप महत्वाची, सर्वात जास्त जागा तुम्हाला सांगितलं CP मुंबईची असणार आहेत. आता फॉर्म भरायचं म्हणजे सगळेच मुंबईला पळतील असं होणार. सो जागा किती पडतील, पूर्ण जागांचं विश्लेषण, कारण की एखादी पोस्ट मिळवायची म्हटल्यानंतर आपली किती तयारी झाली आणि आपला नंबर कुठं लागू शकतो आणि आपण कोणत्या घटकातून कोणत्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरायचा, हे एक स्किल आहे. सो खूप महत्वाचं आहे. हे ज्याचं स्किल चुकतंय ते वेटिंगला राहतो किंवा 1-2 मार्कांनी बाहेर पडतो, 4-5 मार्कांनी बाहेर पडतो. सो अशी अवस्था 100% होते. त्यामुळं या पोलीस भरतीसाठी तज्ज्ञ माणूस पाहिजे की तुझी किती तयारी झाली, तुझ्या फिजिकलला किती पडतात, तुझ्या लेखीला किती पडतात आणि फॉर्म कुठे भरायचा, हे स्किल आहे. हे सुद्धा तुम्हाला शेवटी शेवटी ज्यावेळी जागा पडतील त्यावेळी आपण मार्गदर्शन करणार आहोत. तर सर्वात जास्त जागा तुमच्यापर्यंत आता केलेल्या आहेत. आता भरती कधी पडणार हा एक विषय आहे. भरती कधी पडणार ह्याच्या आधी सांगतोय, मार्च एप्रिल पासून किंवा त्याच्या आधी विधानसभा ज्यावेळी निवडणुका वगैरे होत्या त्यावेळी त्यांनी सांगितलं होतं की आम्हाला लवकर लवकर भरती पाडायची होती. मग त्यांनी सांगितले की ह्याच्यामध्ये आम्हाला वयवाढ देता येणार नाही, असं करता येणार नाही, तसं करता येणार नाही, उंचीमध्ये सूट देता येणार नाही वगैरे वगैरे. आणि नवीन पोलीस भरती ज्यावेळी पडेल त्यावेळी मुलांना आम्ही हे सगळं न्याय मिळवून देऊ म्हणून त्यावेळेचे मुख्यमंत्री, त्यावेळेचे उपमुख्यमंत्री, त्यावेळेचे गृहराज्यमंत्री यांनी सांगितलेलं होतं. सो आताच्या घडीला खूप महत्वाचा विषय की जागा किंवा भरती कधी पडतील, तर येणारी स्थानिक स्वराज्य संस्था या हायकोर्टाच्या आदेशानुसार त्यांना टेंटेटिव्ह डेट दिलेली होती सरकारला आणि त्या सरकारला 4 आठवड्यामध्ये दिनांक किंवा टाइम टेबल सादर करायला सांगितलं होतं आणि त्यांनी ते केलेलं आहे. म्हणजे सप्टेंबर ऑक्टोबर पर्यंत तर काही विषय नव्हता. ह्याच्या आधी सुद्धा वृत्तपत्रांच्या माध्यमातून सांगितलं होतं की 15 सप्टेंबर नंतर पोलीस भरती पडणार आणि काही गृहराज्यमंत्री किंवा ह्यांचे जे बाईट्स जर तुम्ही बघितला किंवा बातम्यांमधून जर बघितला तर ऑक्टोबर महिन्याच्या आसपास ही पोलीस भरती पडणार म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. पण याच्यामध्ये लक्षात ठेवा, खूप महत्वाचा अडथळा जो आहे ह्याच्या पाठीमागे पण सांगितलं आणि आताही बोलतोय, वयवाढ आणि उंचीचा जो विषय आहे, अजूनही उंचीचा विषयाबद्दल जे की महाराष्ट्र पोलीस शिपाई सेवा प्रवेश नियम 2011 नुसार ज्या तरतुदी आहेत त्या तरतुदीमध्ये कोणत्याही चेंजेस झालेले नाहीत, फक्त कागदावरती ह्या सगळ्या गोष्टी आहेत. मग ज्या घटकाला जे बॅकवर्ड क्लासेस असतील त्या बॅकवर्ड क्लासेसला कोणत्याही पद्धतीने न्याय न देता जर भरती पाडली तर ही जी मुलं असतील 40-50 हजार, 40 ते 50 हजार मुलं रस्त्यावर येतील आणि ही जर रस्त्यावर आली तर मग भरती पुढे जाईल, लक्षात ठेवायचं.
सो ह्या लोकांना न्याय देऊनच सरकारला विनंती करतोय की तुम्ही भरती पाडा, जेणेकरून खूप मोठं नुकसान मुलांचं पाठीमागं झालेलं आहे, ते जर भरायचं असेल तर तुम्हाला पहिला ह्यांना न्याय द्यावा लागेल. ह्यांना न्याय देऊनच मग फुलं भरती पाडा, जेणेकरून उद्या कोणताही समूह ज्यांच्यावरती अन्याय झालाय तो समूह रस्त्यावर येता कामा नये. आणि जर तो रस्त्यावर आला 50-60 हजार आकडाने, तर मग सरकारचा यामध्ये फायदा काय आहे की वर्ष पुढे जातात, मुलं एजबार होतात आणि बेरोजगारीचा दर वाढतो. ज्या बेरोजगारीचा दर तुम्ही जर बघितला तर पाठीमागचा महाराष्ट्राचा दिवसांदिवस 1-2 टक्के नाही, महिन्यान महिने किंवा वर्षानुवर्ष 1-2 टक्क्याने वाढत आहे. त्याच पद्धतीने देशातला जर बघितला तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे जी तरुण पिढी आहे त्या तरुण पिढीचा म्हणजे 29 वर्षांपर्यंतचा जो रेशो जर बघितला तुम्ही तर 13.5 टक्क्यांनी वाढलेला किंवा 13.5 टक्क्यांनी हा इथं आलेला लक्षात ठेवा. सो ज्या वयामध्ये मुलांच्या हातामध्ये नोकऱ्या पाहिजेत, त्याच्या परिस्थितीला बदलायची त्याला एक कुवत असते, त्याची तयारी तो करत असतो आणि त्याला ते भेटत नाही. मग विचार करा की 13.5% ह्या देशातली जी काही बेरोजगारी आहे एवढ्या मोठ्या प्रमाणात आहे, मग पोरांनी करायचं काय आणि मग स्पर्धा किती असेल. मग याचा विषय असा आहे की जागा कमी पडतात, जागा कमी पडतात आणि जे की स्पर्धेची संख्या आहे ती वाढत आहे, लाखोमध्ये वाढत आहे, विचार करा. सो अतिशय महत्वाचा विषय होता की भरती कधी पडणार आहे, तर भरती ही